नमस्कार, Storyzilla मराठीमध्ये तुमचे स्वागत आहे. तुमच्या रोजच्या प्रवासात किंवा निवांत क्षणात कथांच्या अद्भुत दुनियेत रमण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. चला, आजच्या कथेला सुरुवात करूया.
ऐकाता मंडळीनो, ही कथा समीर नावाच्या एका छोट्या मुलाची आहे. एका गरीब मराठी कुटुंबात त्याचा जन्म झाला. अचानक त्याच्या वडिलांचं निधन झालं आणि घराची सगळी जबाबदारी त्याच्या लहान खांद्यावर आली. त्याचा खेळण्या बागडण्याचा वयातच, शाळेत जाण्याच्या दिवसांतच त्याला आपल्या कुटुंबासाठी कमवायला लागावं लागलं. त्याच्या संघर्षाची, त्याच्या धडपडीची आणि आपल्या आई आणि लहान बहिणीसाठी तो सोसत असलेल्या कष्टांची ही गोष्ट आहे. एका लहान मुलाने कसं आपल्या तुटलेल्या कुटुंबाला सावरलं आणि त्या अंधारातही आशेचा एक छोटा दिवा जपून ठेवला, हेच या कथेतून आपल्याला कळेल.
चला तर मग सुरू करूया.
पुण्याच्या शांतीनगर चाळीतून वाहणारे पावसाळी वारे समीरला पूर्वी खूप आनंद द्यायचे. त्या वाऱ्यांसोबत गटारात कागदी होड्या सोडण्याचा आणि ओल्या मातीचा सुगंध घेण्याचा खेळ त्याला फार आवडायचा. पण यावर्षीचा वारा वेगळाच होता. तो थंड आणि उदास वाटत होता. जणू काही तो त्यांच्या एका खोलीच्या घरातली प्रत्येक फट शोधून त्यांच्या आयुष्यातील पोकळीची जाणीव करून देत होता. त्याचे वडील सुरेश, ज्यांचे हात खरखरीत पण हसणं सकाळच्या कोवळ्या उन्हासारखं होतं, आता या जगात नव्हते. एका अर्धवट बांधलेल्या उंच इमारतीवरून पडून त्यांचा आवाज कायमचा शांत झाला होता. एक आठवड्याभर त्यांचं जग शेजाऱ्यांच्या सांत्वनपर शब्दांनी आणि आईच्या न थांबणाऱ्या अश्रूंनी भरून गेलं होतं. समीर आपल्या आईकडे पाहायचा, जी पूर्वी स्वयंपाक करताना जुनी मराठी गाणी गुणगुणायची, पण आता ती फक्त चूल पेटवताना त्या एका ज्योतीकडे शून्यात पाहत राहायची. त्याची 7 वर्षांची लहान बहीण प्रिया रात्री अनेकदा बाबा बाबा करत रडत उठायची. वडिलांनी एका स्टीलच्या डब्यात ठेवलेली थोडीफार बचत भातावरच्या वाफेसारखी उडून गेली. एके दिवशी संध्याकाळी समीरने आईला शेजारच्या शारदा काकूंशी बोलताना ऐकलं. पुढच्या आठवड्यात घरमालक येईल. आईचा आवाज थरथरत होता. उद्या भाकरीसाठी पीठ पण नाहीये घरात. त्या रात्री समीरला झोप लागली नाही. त्याने भिंतीवर लावलेल्या वडिलांच्या फोटोकडे पाहिलं, एका जुन्या शर्टातला माणूस, ज्याच्या डोळ्यात आपल्या मुलासाठी स्वप्न होती. त्या स्वप्नांचं ओझं जे आधी एखाद्या उबदार पांघरुणासारखं वाटायचं, ते आता समीरच्या लहान खांद्यावर एका जड दगडासारखं झालं होतं. तो आता फक्त एक मुलगा राहिला नव्हता, तो आता घराचा कर्ता पुरुष होता. दुसऱ्या दिवशी सूर्य उगवायच्या आधीच समीर उठला. तो चाळीतून गुपचूप बाहेर पडला आणि गजबजलेल्या बाजाराच्या दिशेने चालू लागला. त्याचा पहिला थांबा होता नाना काकांच्या चहाच्या टपरीवर.
ती एक जुनाट लाकडी टपरी होती, जी आल्याच्या कडक चहासाठी प्रसिद्ध होती. नाना काका, समीरचा आवाज जेमतेम निघाला. त्या म्हाताऱ्या माणसाने, ज्यांच्या चेहऱ्यावर कायम एक त्रासिक भाव असायचा, खाली वाकून पाहिलं. काय पाहिजे रे पोरा? चहाला पैसे नाहीत तुझ्याकडे, मला माहीत आहे. मला काम हवंय, समीरने वडिलांसारखा आत्मविश्वास आणण्याचा प्रयत्न करत मान वर करून म्हटलं. मी ग्लास भांडी घासेन, चहा देईन, टेबल पुसेन, काहीही करेन. त्या नाना काकांनी त्रुसकुणेने पाहिलं. हे काय खेळायचं मैदान नाही, खूप कष्टाचं काम आहे. मी करेन, समीर गयावया करत म्हणाला. माझी आई, आम्हाला पैशांची गरज आहे. त्या मुलाच्या डोळ्यातील निराशेची आणि निर्धाराची ती तीव्र भावना पाहून म्हाताऱ्या माणसाचं मन थोडं द्रवलं. ते घुरघुरले, ठीक आहे, रोज सकाळी 5 वाजता हजर राहायचं, उशीर नको. दिवसाला 50 रुपये मिळतील. 50 रुपये! समीरला ते एखाद्या खजिन्यासारखे वाटले. समीरचं आयुष्य एका रात्रीत बदलून गेलं. त्याचे दिवस जे आधी शाळा आणि मित्रांसोबत क्रिकेट खेळण्यात जायचे, ते आता कामाच्या न संपणाऱ्या चक्रात अडकून गेले होते. तो पहाटे 4:30 वाजता उठायचा. त्याचं लहान शरीर झोपेने दुखत असायचं. तो टपरीवर धावत जायचा आणि त्याचे हात थंड पाण्याच्या बादलीत चहाचे चिकट ग्लास धुण्याच्या कामाला लागायचे. लवकरच त्याला त्या गर्दीच्या जागेत चहाचे गरम ग्लास एका छोट्या ट्रेवर सांभाळत गरम चाय ओरडण्याची सवय झाली. त्याचे हात जे पेन्सिल धरून मऊ राहायचे, ते आता खरखरीत आणि रापलेले झाले होते. कधीकधी गरम चहा सांडून त्वचा भाजायची, पण तो रडायचा नाही. फक्त दात आवळून काम करत राहायचा. शाळा, पाढे आणि इतिहासाचे धडे आता एका दूरच्या वेदनादायी आठवणीसारखे झाले होते. तो आपल्या जुन्या मित्रांना शाळेच्या गणवेशात हसताना पाहिलं की त्याच्या काळजात एक मोठी कळ यायची. दुपारी जेव्हा चहाच्या टपरीवर गर्दी कमी व्हायची, तेव्हा तो दुसरं काम करायचा. जवळच्या एका केटररकडून जेवणाचे डबे घेऊन ते ऑफिसात काम करणाऱ्या लोकांना पोहोचवायचा. त्याच्या अनवाणी पायांना रस्त्यावरच्या गरम डांबराचे चटके बसायचे. तो संध्याकाळी उशिरा पार थकून घरी परतायचा. त्याच्या अंगाला आल्याचा, दुधाचा आणि घामाचा वास यायचा. तो घरी येऊन त्या चुरगळलेल्या नोटा आणि नाणी आईच्या हातात ठेवायचा. तिची आई शांतपणे ते पैसे घ्यायची. तिचे डोळे अभिमानाने आणि दुःखाने भरून यायचे. तिला माहीत होतं की या पैशांची किंमत तिचं मुलाचं बालपण होतं.
एके दिवशी समीर घरी आला तेव्हा प्रिया रडत होती. तिच्या वडिलांनी दिलेली तिची एकुलती एक बाहुलीचा हात तुटला होता. तिची आई ती शिवण्याचा प्रयत्न करत होती, पण तिचे हात थरथरत होते. समीर एक शब्दही न बोलता खाली बसला. त्याने ती बाहुली, सुई आणि दोरा घेतला. कामामुळे आता चपळ झालेल्या बोटांनी त्याने काळजीपूर्वक तो कापडी हात बाहुलीला शिवला. तो आई इतका कुशल नव्हता, पण त्याने ते काम शांतपणे पूर्ण केलं. त्याने ती बाहुली प्रियाला परत दिली. तिने बाहुलीला घट्ट मिठी मारली आणि समीरकडे पाहून एक हलकसं हसलं. त्या क्षणी समीरला समजलं, तो फक्त पैसे कमवत नव्हता, तो आपल्या तुटलेल्या कुटुंबाला पुन्हा जोडण्याचा प्रयत्न करत होता, एक एक करून, वेदनादायी पण आवश्यक कामं करून. त्याचं आयुष्य म्हणजे एका तारेवरची कसरत होती. तो एका मोठ्या माणसाची भूमिका निभावणारा एक लहान मुलगा होता. त्याला वडिलांच्या खांद्यावरच्या मार्गदर्शक हाताची, त्यांच्या घरात घुमणाऱ्या हास्याची खूप आठवण यायची. पण कधीतरी जेव्हा तो आपल्या आईला पोटभर जेवताना पाहिलं किंवा प्रियाने काढलेलं एखादं चित्र पाहिलं की त्याला आपल्या आत वडिलांचीच शक्ती जाणवायची. एके दिवशी चहाच्या टपरीचा एक नेहमीचा गिराहिक, जो नेहमी एक मराठी वर्तमानपत्र वाचायचा, त्याने समीरला एका रिकाम्या क्षणी त्या वर्तमानपत्राच्या मथळ्यांकडे पाहताना बघितलं. "बाळा, तुला वाचता येतं का?" त्या माणसाने मायाळूपणे विचारलं. "यायचं," समीर थोडा लाजून म्हणाला. "मी सातवीत होतो." त्या माणसाने समीरची सगळी परिस्थिती शांतपणे ऐकून घेतली. दुसऱ्या दिवशी तो माणूस परत आला. त्याने समीरला लहान मुलांचे काही जुने पुस्तकांचा गठ्ठा दिला. "हे तुझ्या बहिणीसाठी आणि तुला वेळ मिळाला तर तुझ्यासाठी." त्याने नाना काकांना 100 रुपये जास्त दिले. "त्या पोरासाठी टीप, मी पाहिलंय, तो कोणत्याही मोठ्या माणसापेक्षा जास्त काम करतो." त्या रात्री सगळे झोपल्यावर समीरने केरोसेनचा छोटा दिवा लावला. त्याने एक पुस्तक उघडलं. सुरुवातीला शब्द थोडे अवघड वाटले, पण हळूहळू त्याला अर्थ समजू लागला. त्याने स्वतःसाठी एका राक्षसाशी लढणाऱ्या शूर राजकुमाराची गोष्ट हळू आवाजात वाचली. चाळीत शांतता होती. बाहेर पावसाळी वारा अजूनही वाहत होता, पण बऱ्याच दिवसांनी तो उदास वाटत नव्हता. तो एका आश्वासनासारखा वाटत होता. पुढचा रस्ता लांब आणि खडतर होता आणि तो अजूनही एका गरीब घरातला छोटा मुलगा होता. पण पुस्तकाचं पान उलटताना समीरला माहीत होतं की तो त्यापेक्षा जास्त होता.
तो सुरेशचा मुलगा होता. तो घराचा आधार होता आणि त्या दिव्याच्या मंद प्रकाशात हातात पुस्तक धरलेला तो मुलगा होप म्हणजे आशेचा एक छोटासा किरण जपण्याचं धाडस करत होता.
पावसाळा संपून हिवाळ्याच्या पहिल्या झुळुका पुण्याच्या शांतीनगर चाळीत शिरल्या होत्या. झाडांच्या सुकलेल्या पानांबरोबरच समीरच्या डोळ्यातली थकवा आणि काळजीही हळूहळू मुरत होती. पण त्या थकलेल्या डोळ्यात आता एक वेगळीच झलक होती. हिंमतीची, जबाबदारीची आणि कुठेतरी खोल दडलेल्या स्वप्नांची. त्या दिवशी सकाळी समीर नेहमीसारखा टपरीवर पोहोचला. पण नाना काकांचं मन त्या दिवसात वेगळंच होतं. त्यांच्या टपरीवर चहा प्यायला आलेल्या त्या रोजच्या गिऱ्हाईकाने, ज्याचं नाव श्रीकांत जोशी होतं, एक मोठा बदल घडवून आणण्याचा निर्णय घेतला होता. श्रीकांत काका एका स्थानिक NGOसाठी काम करत होते. ते त्या दिवशी नानांशी बोलताना म्हणाले, समीरसारख्या हुशार मुलांना जर पुन्हा शिकायची संधी दिली तर ते आयुष्यात कुठेही पोहोचू शकतात. नानांनी मान डोलावली. मुलगा मेहनती आहे, शंका नाही, पण परिस्थितीच अशी आहे की शाळा परवडणं शक्य नाही त्याला. श्रीकांत काकांनी थोडा विचार केला आणि म्हणाले, मी माझ्या संस्थेत बोलतो, त्याला संध्याकाळच्या शिक्षण वर्गात बसवू शकतो. त्याला संधी हवी आहे, एवढं पुरेसं आहे. त्या संध्याकाळी जेव्हा समीर घरी आला तेव्हा त्याच्या पायांखालचं मळभळ जरा हलकं झालं होतं. त्याची आई भाकरी भाजत होती आणि प्रिया, ज्याच्या हातात श्रीकांत काकांनी दिलेलं छोटंसं चित्रांचं पुस्तक होतं, रंगीत पेन्सिलीने एका फुलपाखराला रंगवत होती. आई, तो म्हणाला, मला संध्याकाळी शिकायला जाता येईल म्हणालेत, थोडीच वेळ, कामानंतर. त्याची आई काही क्षण स्तब्ध राहिली. तिच्या डोळ्यात आनंदाचं आणि काळजीचं मिश्र भाव उमटलं, पण शेवटी तिचा हात समीरच्या डोक्यावर गेला. जा बाळा, तुझ्या बाबांचं स्वप्न होतं की तू मोठा होशील. आता ते स्वप्न तुझ्या डोळ्यांत आहे. पुढील काही आठवडे समीरसाठी अतिशय कठीण होते. दिवसभर काम, दुपारी डबे आणि संध्याकाळी धडपडत शिकणं. पण त्याच्या चेहऱ्यावर एक विलक्षण समाधान असायचं. त्या संध्याकाळच्या वर्गात तो मराठी, गणित आणि पर्यावरण शिकत होता. त्याचं लाडकं विषय होता गणित. संख्यांचा खेळ त्याला आवडायचा. एके दिवशी शिक्षकांनी एक कठीण कोडं दिलं आणि समीरने क्षणात त्याचं उत्तर दिलं. त्या दिवशी संपूर्ण वर्गात त्याचं कौतुक झालं. एकदा वर्ग संपल्यानंतर शिक्षकांनी विचारलं, समीर, मोठं होऊन काय व्हायचंय? तो थोडा गोंधळला, माहीत नाही, पण लोकांचं आयुष्य बदलवायचंय, जसं श्रीकांत काकांनी माझं केलं. त्या दिवशी तो घरी येताना खूप थकलेला होता, पण त्याचं मन खूप हलकं होतं. त्याने पाहिलं, प्रिया एक चित्र रंगवून त्याच्या वाटेकडे पाहत बसली होती. दादा, बघ, मी तुझं चित्र काढलंय.
त्याने पाहिलं एका छोट्या मुलाचं चित्र, जो हातात एक मोठं पुस्तक धरून उभा होता आणि त्याच्यामागे एक चंद्र होता, प्रकाशमान आणि सुरक्षित. त्या रात्री समीरने दिवा लावला. पण आज त्याने पुस्तक उघडलं नाही. त्याने वही उघडली आणि एक गोष्ट लिहायला सुरुवात केली. एका छोट्या मुलाबद्दल, जो स्वतःसाठी नाही तर आपल्या आईसाठी आणि बहिणीसाठी मोठा होण्याचं स्वप्न बघत होता. त्याने शेवटी लिहिले, हा मुलगा छोटा असला तरी त्याचं मन मोठं होतं. त्याने हार नाही मानली. त्याने फक्त चहा नाही पोचवला, त्याने आशा पोचवली. बाहेर वारा पुन्हा वाहत होता, पण आता तो वारा समीरला खेळायला बोलवत नव्हता, तो त्याला उडायला शिकवत होता. आणि समीर उडायला तयार होत होता, गरिबीच्या पलीकडे, वेदनेच्या वर आणि स्वप्नांपलीकडेही, एका नव्या पहाटेकडे.